मागील दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात धुमाकूळ घातल्याने भात शेती संकटात आली आहे भात शेती पाण्यात गेली असून कापणी करून ठेवलेले भातही भिजून गेले आहे सध्या भात कापणी जवळपास तीस ते चाळीस टक्क्यावर आली आहे जर आणखी पाऊस आल्यास भात शेतीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे अजून तसे पाहिले तर लोकांची तीस टक्के कापणी झालेली आहे अजून सत्तर टक्के कापणी व्हायची आहे आणि सर्व शेती आता पाण्याखाली आहे आणि दिवाळी आणि दिवाळी परत पाऊस चालू दावल झाल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली आता सर्व भात जमनी खाली आहे पाण्याखाली आहे तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली तीस टक्के कापणी पुरी झाली आहे अजून सत्तर टक्के लोकांचे बाकी आहेत भात पडलंय का पडलंय पडलंय मग याबाबत आता पाऊस अजून काही अजून लागेल अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागल लागेल शक्यता आहे आणखी नुकसान आणखी वर्षसान शक्यता आहे तरी या सरकारने बाकीचे नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी ही विनंती